जगातल्या सर्वात सुरक्षित शहरांच्या यादीत कधीकाळी मुंबईचं नाव अग्रक्रमाने घेतलं जायचं, पण आज काय स्थिती आहे? मुंबईतल्या एकट्या मोहम्मद अली रोडवरच्या जिहाद्यांचं ते अतिक्रमण जसं अंगावर येतं ना, तसाच प्रकार अलीकडे दादरच्या रस्तोरस्ती पाहायला मिळतो. दिवसा किंवा रात्री 11 वाजेपर्यंत फेरीचा धंदा करणं, ठेले लावणं आणि नंतर चरस, गांजा, दारूच्या नशेत नको नको ते उद्योग करणं हा या जिहाद्यांचा छंद आहे. या गंजेडी आणि नशेडींमुळे आज सर्वसामान्य मुंबईकर रस्त्यावर आपला जीव मुठीत धरून चालताना दिसतो. आमच्या पोरीबाळी या ओढणीखाली आपली लाज झाकून मान खाली घालून रस्ता शोधत शोधत चालत असतात. रस्ताच नसतो ना.
ये है मुंबई का मोहम्मद अली रोड. देखो ये जिहादी हॉकर्स, फुटपाथ पर कब्जा. जागो मुंबईकर जागो. ये बस जबरन कब्जा करना जानते हैं. फुटपाथ रोड से लेकर घर, जमीन, खेत, खलिहान और फिर देश. जागो मुंबईकर जागो. क्या मुंबई के हर रास्ते को मोहम्मद अली रोड बनने देना है? एक रहेंगे तो सेफ रहेंगे.
विवेचनाच्या सुरुवातीलाच हा व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात आला असेलच की विषय नेमकं काय आहे. मित्रो, मुंबई महानगर प्रदेश म्हणजे जे MMR region आहे त्यात दिवस रात्रीच्या सुरक्षेच्या प्रश्नाबाबत इथले नागरिक नेहमीच आश्वस्त असतात. रादर मी म्हणेन आश्वस्त असायचे. जगातल्या सर्वात सुरक्षित शहरांच्या यादीत कधीकाळी मुंबईचं नाव अग्रक्रमाने घेतलं जायचं, पण आज काय स्थिती आहे? अगदी काल परवाचा प्रसंग आपल्या नजरेसमोर आहे. सैफ अली खान नावाच्या अभिनेत्याच्या घरात घुसून त्याच्यावर केलेला सुरी हल्ला, चोरीच्या उद्देशानं केला वगैरे हे सारं गौण आहे तसं पाहायला गेलं इथं. कारण या हल्लेखोराला काल रात्री उशिरा पकडलं गेल्यानंतर लक्षात आलंय की हा हल्लेखोर, ज्याचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद आहे आणि तो बांगलादेशी घुसखोर आहे, जो अनेक वर्ष अवैधरित्या भारतात वास्तव्य करून आहे. नियतीचा खेळ बघा कसा न्यारा आहे. ज्या जितुद्दीन आव्हाडांनी सैफवरच्या हल्ल्यानंतर हिंदू कट्टरतावादाचा नवा नरेटिव्ह चालवण्याचा अट्टहास केला, त्यासाठी थयथयाट केला, त्या आव्हाडांच्या ठाण्यातच कासारवडवली इथल्या एका कन्स्ट्रक्शन साईटवर हा शहजाद नोकरीला होता. चोरी दरोडा या उद्देशानं तो सैफच्या घरात शिरला हे खरं असलं तरी हा त्याचा प्राथमिक जबाब आहे. पोलिसांची थर्ड डिग्री पडली की तो खरं खरं सांगायला सुरुवात करेल. सैफच्या घरात त्याला आसरा देणारी व्यक्ती कोण हे सुद्धा उघड होईल. पण यातून कोणाची बदनामी होणार असेल तर ती खरी माहिती मीडियासमोर आणणं टाळलं जाईल.
मित्रांनो, तुम्ही म्हणाल सुरुवातीला जो व्हिडिओ दाखवला त्याचा या प्रकरणाशी काय संबंध? अगदी योग्य प्रश्न आहे तुमचा, पण त्या क्लिपमधलं भयान वास्तव समजून घेण्यासारखं आहे. मुंबईतल्या एकट्या मोहम्मद अली रोडवरच्या जिहाद्यांचं ते अतिक्रमण जसं अंगावर येतं ना, तसाच प्रकार अलीकडे दादरच्या रस्तोरस्ती पाहायला मिळतो. खार बांद्रा लिंक रोड असो की अंधेरी लोखंडवाला, सगळ्याच सगळ्याच स्तरातल्या नागरी वस्त्या आणि त्यातून जाणारे रस्ते हे या जिहाद्यांनी फुललेले आहेत. दिवसा किंवा रात्री 11 वाजेपर्यंत फेरीचा धंदा करणं, ठेले लावणं आणि नंतर चरस गांजा दारूच्या नशेत नको नको ते उद्योग करणं हा या जिहाद्यांचा छंद आहे. या गंजेडी आणि नशेडींमुळे आज सर्वसामान्य मुंबईकर रस्त्यावर आपला जीव मुठीत धरून चालताना दिसतोय. आमच्या पोरीबाळी या ओढणीखाली आपली लाज झाकून मान खाली घालून रस्ता शोधत शोधत चालत असतात. रस्ताच नसतो ना. पण हे परप्रांतीय रोहिंगे बांगलादेशी भडवे डोळ्यांनी बलात्कार करत असतात त्या आया बहिणींचा. दादर स्टेशन बाहेरच्या रोहिंग्यांना रंगेहात पकडून दिलंय ते तिथल्या सामाजिक कार्यकर्त्या अक्षता तेंडुलकर यांनी. सातत्यानं अक्षताताई त्या भडव्यांना नागडं करत असतात. समाज माध्यमांवर त्यांच्या या धडक मोहिमा लाईव्ह पाहायला मिळतात आपल्याला. पण तिथलं महानगरपालिका प्रशासन मात्र ढिम्म आहे. बोटचेप धोरण स्वीकारून या फेरीवाल्या माफियांना, रोहिंग्या मुसलमानांना रान मोकळं करून देताना दिसतात हे लोक. पालिका प्रशासन आणि पालिकेचे संबंधित अधिकारी आपल्या हातानं या शहराचं वाटोळं करण्याचं पाप करतायत. यांचे हेच हात लाच, हप्ते आणि पाकिटं घेऊन विष्ठेत बरबटलेले आहेत घाणेरडे, आणि त्याच घाणेरड्या हातांनी ते शहराचा कारभार चालवण्याचं धारिष्ट करताना दिसतात. हे धारिष्ट, हा निलाजरेपणा यांच्यात आला कुठून? तर याचं मूळ दडलंय मुंबई महानगरपालिकेच्या 25 वर्षाच्या चालक पालकांच्या बुडाखाली. मूळव्याध म्हणतो ना आपण, तशी मूळव्याध आहे, ती बुडाखालीच असते. पालिकेची सत्ता मागच्या 5 दशकांपासून उपभोगणाऱ्या उबाठा सेनेनं स्वतःच्या राजकीय आणि सांपत्तिक स्थैर्यासाठी मुंबई नावाची दुभती गाय 25 वर्ष ओरबाडून खाल्ली. आचळातून रक्त ठिपकेपर्यंत यांनी त्या गायीला पिळ पिळ पिळलंय. सामान्य जनतेनं कररूपानं भरलेला पैसा यांनी लूट लूट लुटलाय, मातोश्रीच्या तळघरात नेऊन भरलाय. मुंबई आपल्या ताब्यात कशी आणि कोणत्या मुद्द्यांवर ठेवायची याचं तंत्र उमगलेल्या उबाठा सेनेला आता गरज पडते ती हिरव्यांच्या हिरवाईची. कारण काय, आता त्यांचे सगळेच बालेकिल्ले ढासळलेले आहेत. लोकसभेला यांच्या निवडणूक प्रचारात मुंबई बॉम्बस्फोटातला आरोपी यांच्या उमेदवारासह फिरताना दिसतो. याच प्रचार रॅलीत पाकिस्तानचे हिरवे झेंडे नाचवले जातात. नाराये तकबीर अल्लाहू अकबरच्या घोषणांमधून हळूच पाकिस्तान जिंदाबादचा आवाजही येतो. म्हणजे हे राजकारणी स्वतःला 20% राजकारण आणि 80% समाजकारण करणारे म्हणवतात, पण यांच्या राजकीय स्वार्थाला परिसीमा नसते.
ते आता आपल्या बदललेल्या वोट बँकेच्या बोकड दाड्या कुरवाळत मुंबईला हिरवा रंग द्यायला निघाले. या बदलणाऱ्या रंगाचं यांना काही एक सोयरसुतक नाही आहे, फक्त सत्ता हस्तगत करायची, कारण लोकसभा असो की विधानसभा, विधानसभेला तर सुपडा सापच झाला यांचा. मग आता हा शेवटचा आसरा आहे जो हातून सुटता कामा नये, सुटला तर संपले. तर या भावनेने हे लोक पेटून उठलेले आहेत. मग नेहमीप्रमाणे हिंदू समाज झोपलेला आहे एका बाजूला, त्याला आपल्या सभोवताली लागलेली आग दिसतच नाहीये, कारण या आगीची झळ किंवा ज्वाळांची धग यांच्यापर्यंत अद्याप पोहोचलेली नाही. पण ही आग, हा हिरवा धोका काही अभ्यासू लोकांना लागलीच जाणवतो, त्यांचा अलार्म वाजतो आणि मग हे समाजातले जागले तुमच्या आमच्यासारख्या निद्रिस्तांना जागं करायला बाहेर पडतं. दादरमधल्या अक्षता तेंडुलकर हे त्यातलंच एक उदाहरण आहे. पण भारतीय जनता पक्षाचे तरुण आणि सुविद्य आमदार जे सातत्यानं या धोक्याची आठवण समाजाला करून देत असतात ते म्हणजे अमित साटम. लोकसभेला धुळे मतदारसंघात भाजप उमेदवाराचा पराभव ज्या थिअरीनं केला ती थिअरी कमी अधिक प्रमाणात भारतभर चालवली गेली होती. मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण हे राष्ट्रीय विचारांच्या उमेदवारांच्या पराभवाचं कारण बनत गेलं. अमित साटम यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीनं हा विषय विधानसभेच्या आधीच भाजपच्या कार्यकर्त्यांना समजावला, आपल्या मतदारसंघातल्या सामान्य मतदारांनाही समजावला आणि सुदैवानं त्यांची ती धुळ्याची धडावाली क्लिप मला ट्विटरवर सापडली होती, त्यामुळे आपणही ते लॉजिकल विचार जे आहेत ते जगासमोर मांडले होते. आताही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या शहराची वाताहत करणाऱ्या एका राजकीय पक्षाचा अजेंडा आणि त्यांच्या हिरव्या स्वप्नांमुळं फोफावलेली ही रोहिंग्या बांगलादेशी मुसलमानांची हिरवी बांडगुळं जी या शहराच्या मुळावर येणार आहेत, या शहरातली कायदा सुव्यवस्था संपवणार आहेत. परवा जसा तो शहजाद सैफ अली खानच्या घरात शिरला आणि त्यानं सुरीनं त्याला भोसकलं, पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित अभिनेत्याच्या घरात एक बांगलादेशी मुसलमान घुसतो, तिथं सामान्यांचं काय हो? हे शहर टाइम बॉम्ब लावून सोडून दिल्यासारखं टिकटिकत आहे अखंड असं वाटतंय. ही परिस्थिती दूर करण्यासाठी समाजाला जागं करणारे आमदार अमित साटम किंवा अक्षता तेंडुलकर यांच्यासारखे जागले आपल्या सोबत असणं गरजेचं आहे. ही मंडळी एका राजकीय पक्षाची जरूर आहेत, पण ज्या पक्षाचं ध्येय हे राष्ट्रहिताशी जोडलेलं आहे त्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी हे सुद्धा राष्ट्रहितासाठी कटिबद्ध असतात आणि हे या मंडळींकडे बघितल्यावर स्पष्ट होतं. विवेचनाच्या सुरुवातीला जी व्हिडिओ क्लिप आपण पाहिली ती सुद्धा आमदार अमित साटम यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर टाकलेली आहे, तीच उचलून मी तुम्हाला दाखवली. साटम यांनी एक प्रकारे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक नेमके कोणते मुद्दे कळीचे ठरणार आहेत याचं सुतोवाच या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे.
365 दिवस 24 तास अष्टोप्रहर जो पक्ष इलेक्शन मोडमध्ये असतो तो म्हणजे भारतीय जनता पक्ष असं म्हणतात. मुंबई महानगरपालिकेवर मागच्या खेपेला देखील राष्ट्रीय विचारांचा भगवा फडकला असता, पण काही तडजोडींमुळं तसं घडलं नाही. पण यावेळेला मात्र भाजपने कंबर कसली, कुठलीही कसर बाकी न सोडता पालिकेवर mahayuti ची सत्ता आणणारच हा निर्धार एक एक पॉकेट्समधून दिसू लागलाय. आमदार अमित साटमांनी सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याच्या विषयाला घातलेला हात हा त्या मोहिमेचाच एक भाग आहे हे लक्षात घ्या. मुंबईतले प्रत्येक रोड हे मोहम्मद अली रोड होऊ द्यायचे नसतील तर, आणि तुमच्या आमच्या घरात एखादा बांगलादेशी शहजाद घुसू द्यायचा नसेल तर आपल्या शहराच्या विकासाचा, सुरक्षिततेचा आणि हिरव्या संकटाचा सारासार विचार यावेळी मतदान करताना प्रत्येक मुंबईकरांनी करायला हवं असं मला तरी वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? आमदार अमित साटम हे वेळोवेळी जे मुद्दे मांडतात, त्यांचे सिद्धांत आणि थिअरीज, ठोकताळे यावरून समाजाचं प्रबोधन तर होतंच, पण मतदान होतं का? विधानसभेला प्रबोधन काम करून गेले, पण महानगरपालिकेला बजबजपुरीतल्या रोहिंग्यांनी बोगस वोटिंग केलं तर काय? हा देखील प्रश्न आहेच की. कारण यांच्याकडे आधार कार्ड आहेत, यांच्याकडे पॅन कार्ड्स आहेत, आलेत बांगलादेशातून, पण यांचे पत्ते भारतातले आहेत, मुंबईतले आहेत, ठाण्यातले आहेत, वोटर कार्ड्सही असतील, मग यांनी बोगस वोटिंग केलं तर काय? हा देखील एक प्रश्न आहेच की. यावर उपाय काय? कमेंट्समध्ये जरूर व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.